बघा, मेघाचं वय रिताच्या वयाच्या दुपटीपेक्षा 2ने जास्त आहे. कल्पनाचं वय मेघाच्या वयापेक्षा 5ने जास्त आहे. कल्पनाचं वय 5 वर्षानंतर 30 वर्ष होईल, तर रीताचं आजचं वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवण्याआधी लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना मेघा आणि इथं पुढं आहे रीता आणि एक तिसरी दर्शवली काय तर कल्पना. आता एक कल्पना आणखी एक करा की या प्रश्नामध्ये जे गणितीय वर्णन दर्शवलं त्या वर्णनाचं समीकरणामध्ये आम्हाला रूपांतरण कसं करता येईल. मेघाचं वय रीताच्या वयाच्या दुपटीपेक्षा 2ने जास्त, म्हणजे रीताचं वय यक्स समजू, यक्सची दुप्पट 2x, दुपटीपेक्षा 2ने जास्त म्हणून मेघाच्या वयाचं गुणोत्तर 2x अधिक 2, रीताच्या वयाचं गुणोत्तर यक्स. पुढं कल्पनाच्या वयासंबंधीचं दिशानिर्देशन. कल्पनाचं वय मेघाच्या वयापेक्षा 5ने जास्त. कल्पना, या कल्पनाचं वय मेघाच्या वयापेक्षा, म्हणजे इथं पहिल्यांदा मेघाचं वय मांडा 2x अधिक 2, 5ने जास्त म्हणून अधिक 5, म्हणजे 2x ही बेरीज 7. लक्षात घ्या, ही त्यांची आजची काय वय, आजच्या वयाची समीकरण म्हणा. लेकरांनो लक्ष द्या. आता गणित काय म्हणते की कल्पनाचं वय 5 वर्षानंतर 30 वर्ष होईल. मग आता कल्पनाचं 5 वर्षानंतरचं समीकरण स्वरूप वय काय? कल्पनाचं 5 वर्षानंतरचं कोणतं समीकरण स्वरूप वय कोणतं? हे कल्पनाचं आजचं वय आहे 2x अधिक 7. मग हे आजचं आहे, कोणतं? 2 एक्स अधिक 7. 5 वर्षानंतरचं वय काय तिचं? तर इथं 5 मिळवा, लक्षात घ्या. म्हणजे कल्पनाचं 5 वर्षानंतरचं समीकरण स्वरूप वय काय? तर 2 एक्स अधिक 7 आणि 5 ही बेरीज करायची, 7 आणि 5 12. कल्पनाचं 5 वर्षानंतरचं वय कोणतं सर? 2 एक्स अधिक 12. आता हे 5 वर्षानंतरचं 2 एक्स अधिक 12 वय समीकरण स्वरूप म्हणजेच हे तिचा प्रश्नामध्ये दर्शवलेलं 30 वर्ष वय. म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत, 2 एक्स अधिक 12 आणि 30. पण हे 2 एक्स अधिक 12 आणि 30 ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत लेकरं. याला एक चलपदे स्वरूप प्राप्त झालं. मग आता याची सोडवण करा. 2 एक्स एकटे करा, 30 कड जाताना 12 वजा स्वरूपात 2 एक्स एकटे एकटे करा. ही वजाबाकी 18 सर, एक्सला एकटं करू 18कडे जाताना 2 का भागीला मांडायचे? बरेच वेळ सांगितलं, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावे लागते. मग आता हा भाग 9 न जातो. हे एक्सचं मूल्य आलं बाबा 9, मात्र हे 9 वर्षामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. हे एक्स कोणाचं वय आहे? रीताचं वय. प्रश्नामध्ये आम्हाला रीताचं वय विचारलं सर. रीताचं हे आजच काय आहे लेकरांनो वय? तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस नित्य प्रश्नांचा सराव करता येईल. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.